चल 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 सोनी ये ये ग ये, नैवेद्य दाखवायला ये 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 ये. आली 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 ग आली. हुशार आहे सोनी, मालकावर लय जीव आहे. Sri Swami Samarth. जेव्हा शत्रूला सगळी गोष्ट माहिती असते, जेव्हा शत्रूला सगळी गोष्ट माहिती असते तेव्हा समजून घ्या गद्दार तुमचा मित्रच असतो, बरोबर का नाही? Sri Swami Samarth, Shri Gurudev Datta. तर आमची भाऊबीज आज आहे. भाऊबीजच्या दुसऱ्या दिवशी मी भाऊबीज करत आहे, कारण भाऊबीजच्या दिवशी तर प्रवासच चालू होता. रात्रीचे अकरा वाजता मी माहेरी गेले होते आणि त्या दिवशी केली नाही. मग दुसऱ्या दिवशी केली तर दुसऱ्या दिवशी इतका पाऊस होता. साडेसहा वाजल्यापासून रात्रीचे बारा वाजेपर्यंत खूप खूप जोरात पाऊस पडला. तर अंधार पडलेला होता, लाईट गेलेली होती. लाईट गेलेली असतानाच मी ओवाळून घेतलं. भावाची गडबड होती, आज ओवाळून घे लवकर, त्यामुळं मी म्हणलं जाऊ दे, लाईटीची काय गरज आहे. इकडं लाईट धरलेला आहे आणि मग मी ओवाळून घेतलेली आहे. फोटो वगैरे अशा अंधारातच काढले आणि व्हिडिओ पण काढले. म्हणलं माहेरी गेले मग तुम्हाला भाऊ पण दिसले पाहिजे आणि माझ्या ओवाळणीचं पण दिसलं पाहिजे, नाहीतर तुम्हाला वाटेल की ओवाळणी वगैरे झाली का नाही की. त्यामुळे मी अंधारातच व्हिडिओ शूट केलेला आहे. थोडाफार अंधार दिसत आहे. तर पहिल्यांदा बसलेला होता दोन नंबरचा भाऊ आणि हे आहे लहाना भाऊ, जे मुराळी आला होता मला घ्यायला, ते आहे हे लहाना भाऊ. आता भावाचं झाल्याच्या नंतर माझ्या वडिलांना पण ओवाळून घेते. माझे भाऊ आम्ही जाऊ जाईपर्यंत कोणाकडूनही करदुडा बांधून घेत नाही ना राखी बांधून घेत नाहीत. जेव्हा बहिणीची राखी बांधून घेतात, जेव्हा बहिणीचा करदुडा बांधून घेतात, भाऊबीज करून घेतात, तेव्हा कुठे लेकीकडून, मुलीकडून, दुसऱ्याकडून बांधून घेतात, तोपर्यंत घेत नाहीत. ते फक्त लेकीकडून आणि बहिणीकडूनच करदुडा बांधून घेतात, दुसऱ्याकडून नाही. आणि भाशीकडून एक बस, दुसऱ्याकडून कोणाकडूनही बांधून घेत नाहीत. असे म्हणतात करदुडा बांधणं हे बहिणीचाच मान असतो. चला, आमची झालेली आहे भाऊबीज. आता मोठ्या भावाला ओवाळायला आलेली आहे. हे आहे मोठा भाऊ, याला पण ओवाळायला आलेली आहे. तर टोपी घालून फोटो काढला. भाऊजाईने टोपी घातली डोक्यावर, ती म्हणे भावाला घातली आणि तुम्ही पण घाला ताई, दोघंही टोपी घालूनच ओवाळणी करा. पण मी म्हणलं ओवाळणी करायला नको, चांगलं वाटत नाही, कारण फोटोच काढूया. त्या काढीतच नव्हत्या डोक्यावरची टोपी, कारण त्यांनी पण असे फोटो काढले होते. तर ताई तुम्ही पण काढा म्हणत होत्या, म्हणून मी पण एक दोन फोटो काढले टोपी घालून. आता बघा ह्या भावाची ओवाळणी झालेली आहे आणि करदुडा अशा पद्धतीनं देतो आम्ही. तर कोणी कोणी नारळाला गुंडाळून पण देतात, ते पण शुभ असतं. आणि नागवेलीच्या पानावर सुद्धा देतात. तर मी नागवेलीच्या पानावर दिलेली आहे. आता हे भाऊ मोठे आहेत म्हणून या भावाच्या पाया पडले, कारण आपल्या मोठा भाऊ जे असतो ना, आपल्या वडिला समा समान, आपल्या बापा समान असतो, त्यामुळं भावाच्या सुद्धा पाया पडलेली आहे. चला, झाली आमची ओवाळणी. आता दुसऱ्या दिवशी लगेच आमचे मुराळी येऊन टपकलेले आहेत.
फक्त मी दोन दिवस राहिले, लगेचच मुराळी येऊन टपकले. आता इथं त्यांच्या चर्चा चालू होत्या, तर म्हणलं थोडंसं शूट करून घेऊया, कारण माहेरी आल्यापासून काहीच शूट केलेलं नाही आणि मी राहिलेच नाही, फक्त दोन दिवस राहिले. गुरुवारी रात्रीच्या अकरा वाजता गेले आणि शुक्रवार शनिवार राहिले. शनिवारी तर मिस्टर आले होते घ्यायला, कारण त्यांची पोटापाण्याची सोय होत नाही आणि घरी आल्याच्या नंतर खूप गर्दा होतो, घरी कोण नाही खाऊ घालायला त्यांना, त्यामुळं ते राहिलेच नाहीत, लगेचच आलेले आहेत आणि मेसचं वगैरे खाणं त्यांना आवडत नाही. मग चला म्हणलं जाऊ द्या, दोन दिवस भाऊबीज तरी झाली आणि भावाचे लईच चाललं होतं ये ये म्हणून, त्यामुळं मी भाऊबीज करायला गेले, नाहीतर मी जाणारच नव्हते. आणि जिम्मी पण आमची जिम्मी राहत नाही मला सोडून, त्यामुळं मला जायचंच नव्हतं. पण म्हणलं चला जाऊन येऊया, कारण आई वडील पण म्हणत होते ये भेटून जाय भेटून जाय, त्यामुळं म्हणलं चला जाऊया.
हे आमचं श्रावण बाळ आहे, उघड भोप्या
<clears throat> तर ही लहान्या भावाची मुलगी आहे श्रावणी, खूप क्यूट आहे.
कपडे घालाव बाळा. हे रुद्र महाराज.
म्हणत होते आत्याबाई माझा व्हिडिओ काढ, मी पण छान तयार होते. तर तिला म्हणलं छान तयार होय, मी तुझा छान व्हिडिओ काढते दोघा बहीण भावाचा ओवाळताना. मग हे नंतर तिसऱ्या दिवशीचं आहे बघा, आम्हाला जेवायला केलेलं होतं, म्हणजे साधं जेवायला केलं होतं. हे गोड खाऊन खाऊन खूप कंटाळा येऊ लागला ना, त्यामुळं मी म्हणलं साधंच कर. मग माझ्या आईनं पिठलं केलं होतं, मस्त शिळ्या भाकरी होत्या, ठेसा केला होता. चला म्हणलं तुम्हाला पण दाखवूया गावठी जेवण कसं असतं. आणि आई ते आईच असते शेवटी, आईच्या हातचं जेवण म्हणलं ना खरंच खूप वेगळं असतं, कोणत्याही हॉटेलच्या जेवणाला सुद्धा चव येत नाही आईच्या हातचं जेवण. म्हणजे कोणाकोणाला आवडतं आईच्या हातचं पिठलं ठेसा, नक्की कमेंट करून सांगा. आणि कोण कोण खाता असं आवडीनं आईच्या हातचं जेवण ते पण सांगा. तर आम्ही जेवायला बसलो, मग माझे वडील तसं काय जेवले होते, ते म्हणले तुम्ही जेवायला लागलात चला मग मी पण खातो म्हणे, जरासं भाकरी द्या म्हणले. तर भाकरी माझी आई म्हणली भाकर नाही आहे, हे रात्रीची शिळी भाकर आहे. मग म्हणले भात खातो, भात आणि पिठलं खाल्लेलं आहे. तर बघा हे माझा भाऊ आहे दोन नंबरचा, बसले ते आंघोळी वगैरे करून बसलेले आहेत मस्त, आणि ते थोडंसं हातापायाची मालिश करीत आहेत. आणि त्यांच्या चालल्या होत्या गप्पा इकडच्या तिकडच्या. आता मेहुणा आला म्हणल्यावर काय चालूच असतंय, इकडच्या भाऊजी असं भाऊजी तसं, आणि इकडच्या तिकडच्या गप्पा, थोडीशी मज्जा मस्ती कॉमेडी. आणि ह्या वेळेस ना खरंच कुठंच जाणं झालं नाही, फिरणं नाही, काही नाही, घरीच बसलेले आहेत. हे आमचा निघायच्या दिवशीचा आहे बरं का, हे रविवारचा ब्लॉग आहे थोडासा. तर जेवणाची तयारी झालेली होती आणि आम्हाला निघायचं होतं, पण भावांना नाही का त्यांना शेतात घेऊन गेलं, ते म्हणे आज जायचंच नाही, ही असं चाललं होतं. काय दिवाळी अशी असती का म्हणे, दोन दिवसाची दिवाळी, फक्त दोनच दिवस राहिली बहीण आमची आणि तुम्ही लगेचच आलात, आज नाही जायचं असं चाललं होतं त्यांचं. मग ते म्हणले बस झालं की दोन दिवस राहिली ना, आता आम्हाला घरी कोण नाही आहे, जाऊ दे आता, असं चाललं होतं. मग आम्ही थोडंसं बाहेर आलोत. ही गाय आलेली होती, गायीला नैवेद्य चारायचा होता. म्हणलं चला, आमच्या भावजया अंगण कसं सजवत्यात बघा. मस्त तुळस आहे, छान तुळशी वृंदावन आणि त्यात तुळस पण छान आलेली आहे. रांगोळी काढतात, दरवाजात रांगोळी काढतात, बाहेर अंगणात रस्त्याला रांगोळी काढतात. आणि ही गाय इतकी हुशार आहे ना, तिला बोललं ते सगळं समजतं. मालकाला तर नुसत्या खोकलण्याच्या आवाजावरून वरून ओळखते. हिचं नाव आहे सोनी. खूप क्यूट आहे आणि खूप समजदारसुद्धा आहे आणि चेहरा तर इतका छान आहे तिचा ना, लक्ष्मीकांत चेहरा. मला खूप आवडली, खूप म्हणलं तर खूप. मग तिचीच मी थोडासा लाड करत होते, कारण मला जनावरं प्राणी खूप आवडतात. जसे आमची जिम्मी आहे ना, जिम्मीचा मी खूप लाड करते, त्यामुळं जिम्मी पण मला एक मिनटही सोडून राहत नाही. आणि तुम्हाला वाटेल की जिम्मीचं काय केलं, तर दुसऱ्या ब्लॉगमध्ये सांगेल तुम्हाला. चला, व्हिडिओ कसा वाटला माहेरचा, नक्की माहेरचा छोटासा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आपल्या फेसबुक पेजवरती नवीन असाल तर नक्की फॉलो करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. जाता जाता लाईक करीत जा आणि श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आता घरी आल्याच्या नंतर छान छान सेवा तुमच्यासोबत शेअर करीत जाईल. थोडीशा रेसिपी, थोडीशी सेवा आणि थोडंसं रुटीन, अशा पद्धतीचा आपला ब्लॉग असतो. नक्की पाहत जा, आवडल्यास नक्की शेअर करत जा. आणि खरं सांगते, स्वामी समर्थ महाराजांच्या सेवा असतात ना, ते नक्की करा तुम्ही. केल्याच्या नंतरच तुम्हाला जाणवेल की तुमच्या आयुष्यामध्ये काय फरक पडतो, काय बदल होतो ते. स्वामी समर्थ महाराज हे ब्रह्मांड नायक आहे आणि त्यांच्या भक्ताच्या पाठीशी उभे राहणारे दैवत आहेत. त्यामुळे स्वामी समर्थ महारा महाराजांची सेवा जी आहे ना, अजिबात टाळू नका, नामस्मरण टाळू नका, करीत राहा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. चला, बाय बाय.